मित्रांनो, गेल्या 7 ते 8 दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 7, 8, 9 लाचखोरांना गजाआड करण्यात आलेला आहे. एक दिवस आड करून कंटिन्यू कारवाई चालू आहे. मित्रांनो, एकीकडं बीड लोकसभेमध्ये कोणाचा विजय होईल, कोणाचा पराभव होईल याविषयी तर्कवितर्क सुरू आहे, चर्चा सुरू आहे जोरदार, सोशल मीडियावर चर्चा आहेत. जातीय संघर्ष निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाला, त्याचं लोण अजूनही काही प्रमाणामध्ये चालूच आहे. हे सर्व होत असताना मित्रांनो, बीडमध्ये लाचखोरी इतकी उफाळली आहे की निवडणूक मतदान झाल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतरच आर्थिक गुन्हे शाखेचे हरिभाऊ खाडे, त्यानंतर नगर रचनाकार डोंगरे, त्यानंतर सलगरकर परळीमध्ये पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, ST महामंडळाचे अधिकारी, पोलीस प्रशासनामधले अजून काही कर्मचारी, अशी मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो कारवाई सुरू आहे. आता एकंदरीतच गेल्या 4-5 दिवसापासून मित्रांनो जे काही निवडणुकीची चर्चा होती ती चर्चा संपून आता पूर्ण ह्या लाचखोरीची चर्चा सुरू आहे. ती चर्चा संपून इकडं चर्चा चालू आहे, त्यामुळं काही जणांना ते चांगलं वाटत असेल, पण मित्रांनो लाचखोरी इतक्या मोठ्या प्रमाणात उफाळली आहे की यांच्या घरामध्ये 1-1 कोटी रुपयाची रोकड सापडत आहे, सोने चांदी मोठ्या प्रमाणात सापडते. हे बीड जिल्ह्यासाठी चांगली बाब नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या लाचखोरीची चर्चा झाली आणि कुठंतरी बीडची बदनामी या माध्यमातून होते की काय किंवा होत आहे की काय अशी शंका किंवा असा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी उपस्थित होत आहे. असे लाचखोर अधिकारी कर्मचारी मित्रांनो यांना वेळीच ठेचून काढलं पाहिजे. अशा लोकांना पकडून देण्याचं काम सुज्ञ नागरिकांनी केलं पाहिजे. कारण जाऊ द्या, कशाला नादी लागायचे, काय करायचे, कोणाचा संसारावर पाणी ठेवायचे, कशाला काय करायचं असं आपण प्रत्येक वेळेस म्हणतो मित्रांनो, पण काळ सोकावतो हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा लोकांना वेळेस जर नाही आवरलं तर मित्रांनो त्यांची मजल इथपर्यंत जाते की 1-1 कोटीची लाच मागतात. हे सुरुवातीला 5-10 हजाराची लाच मागणारे त्यांची डेअरिंग इतकी वाढते की 1-1 कोटी रुपये ते मागणी करतात आणि त्यांच्या जीवावर मग हे मोठे मोठे जे काही मल्टीस्टेटवाले आहेत ह्या लोकांचं फावतं. कोट्यावधी रुपयाचं मित्रांनो, कोट्यावधी रुपयांची ठेवी आहेत ह्या मल्टीस्टेटमध्ये, ह्यांच्यावरती काही होत नव्हतं. एकीकडं अँटी करप्शननी धाडी टाकल्याबरोबर ह्यांच्यावर केसेस चालू झाल्या. पहा, म्हणजे सूत्र ह्यांचं कसं मिळतं जुळतं आहे, कसं गणित यांचं जुळतं मिळतं आहे. कुठंतरी हे लोक आत्तापर्यंत यांच्यावर कारवाई होत नव्हती, ह्याच्यासाठी हे लोक जबाबदार आहेत असं दिसतंय.
एकंदरीतच मित्रांनो, असा प्रकार जर आपल्या कुठं भागामध्ये होत असेल, कोणी लाच मागत असेल तर मित्रांनो त्यांना लाच देऊ नका, त्यांना समजावून सांगा आणि जर ऐकत नसतील तर बिनधास्तपणे त्यांना पकडून द्या, अँटी करप्शनला तक्रार करा. कारण हे लोक जोपर्यंत पकडून दिलं जात नाही तोपर्यंत हे लोक सुधारणार नाहीत. आता हे जे काही पाच सहा कारवाई झाल्या मित्रांनो, या कारवाईमुळे आता लाचखोर जे काही राहिले आहेत हे लाचखोर जागे होतील, काही महिने थांबतील आणि पुन्हा त्यांची लाच घेण्याचं जे काही सवय लागलेली आहे ती पुन्हा ते सुरू करतील. त्यामुळे मित्रांनो आपण वॉच ठेवा आणि असे लोक पकडून देण्यासाठी पुढाकार घ्या. फक्त चुकीच्या काही ज्यांचा संबंध नाही अशा लोकांवरती अन्याय होऊ नये हे पण आपण या ठिकाणी दक्षता याची पण आपण घेतली पाहिजे. पण जे लाचखोर आहेत लाचखोरांना माफी कधीही व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पण आपल्या आजूबाजूला कोणी लाचखोर अधिकारी असतील, कर्मचारी असतील तर त्यांना काही वेळ समजून सांगा एक दोन वेळा आणि त्यानंतर त्यांनासुद्धा पकडून देण्याचं काम करा, तरच भ्रष्टाचार मुक्त समाज होऊ शकतो असं माझं मत आहे. आपलं काय मत आहे याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट व्यक्त व्हा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती Maharashtra Today या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार.